जवळजवळ एकशे सत्तर गावातनं या ठिकाणी शेतकरी बंधू आलेले आहेत. खरं तर हे जे तंत्रज्ञान आहे, हे जे मला तुमच्या समोर उभं राहायची संधी प्राप्त झाली आहे ती माननीय दिनेशजीच्यामुळे. मी कापसावरती संशोधन करत होतो, पंधरा वीस वर्ष मी याच्यावर काम करत होतो, परंतु शेतकरी मला कसा तो प्रतिसाद देत नव्हता. त्याला म्हटलं की हे लाव. पहिल्यांदा मी अगदी एका झाडावर प्रयोग केला, नंतर पाच झाडावर प्रयोग केला. असं करत करत मी करायचो आणि त्या शेतकऱ्याला सांगायचो की मला पाचच तास दे. तर तो म्हणाला हरकत नाही, पण त्याला म्हटलं की या पाच तासात तुझ्या बाकीच्या पिकात काही फरक वाटतो का? तो मला फार फरक वाटतो. म्हणलं पुढच्या वर्षी करतो का? पक्का म्हणला, मी एक एकर करतो म्हणायचा, पण लावतोच मात्र करायचा नाही. मला आवड, मला खात्री वाटायची, ऐकायला ते शब्द असं कान आतून व्हायचे की मी एक एकर लावलाय. फोन केला की म्हणला नाही, वडील लावू देत नाहीये. असा कुठंच मला प्रतिसाद मिळत नव्हता. मदरसा केवळ आपल्या देशासाठी नाही, जगासाठी एक आपत्काळ आला, तो कोरोना. त्या कोरोना काळामध्ये मला एका ठिकाणी थांबावं लागलं आणि मग लक्षात आलं की आता जालन्यामध्ये उमेदजी लाड यांच्या शेतावर मी थांबलो. आता कोरोना गावात होता, शेतात थोडाच होता, म्हणून मी मुद्दाम त्यावेळेला त्या जाफराबाद तालुक्यात दोन माझे अतिशय जवळचे एका अर्थाने किसान संघाचे कार्यकर्ते असल्यामुळे अधिकारवाणीने त्यांना मी सांगू शकत होतो. त्यांना म्हटलं की तुम्ही एक एक एकर लावाल का? तो म्हणला पक्का. दुसरा म्हणला एक एकर काय, आठ एकर लावतो म्हणला. मला खूप बरं वाटलं. मला अपेक्षा एका एकराची होती. ज्यांनी एक एकर लावतो म्हणला त्यांनी एक एकर केला. दुसरा जो म्हणला आठ एकर लावतो, त्याच्या वडील म्हणले कापूस लाव, मी अख्खा उपटून टाकतो म्हणाले, कसा लावतो तू एक एकर? तर मी म्हणलं वाद करू नका, पिता पुत्रात वाद होणं हे नाही, पण असं करा त्या मुलाला एक एकर लावू द्या ना, एक एकरला काय आग लावायची तर लाव म्हणे, पण मी बाकी ठिकाणी लावू देणार नाही. मग मी गाडी घेऊन तिथं जायचो, त्यांच्याकडे थांबलो. त्यांनी मला असं म्हटलं की माझी गाडी ड्रायव्हर, तुम्ही केव्हाही जाऊ शकता. तर मी सतत जायचो त्या कापूस लावल्यापासून तर शेवटपर्यंत तो कापूस, आणि एका अर्थाने इतकं भरघोस उत्पन्न आलं. त्यातल्या एका शेतकऱ्याला ठिबकवर मल्चिंगवर केलं होतं, त्यामुळे एक एकरी बत्तीस क्विंटल कापूस झाला त्यांना. आणि मग मात्र ज्या दोघांनी परिवारामध्ये आई वडील सगळा परिवार खुश. पुढच्या वर्षी मी त्यांना म्हणलं लावू नका, नाही लावायचं आहे मला, म्हणजे आता उलट व्हायला लागलं. आणि मग त्या एका वर्षी ते हे कोरोना जरा कमी झाला. माननीय दिनेशजीचा प्रवास संभाजीनगरला होता. मी दिनेशजींना विनंती केली, दिनेशजी एक अशा प्रकारचा कापूस ते ऐकून होते, पण प्रत्यक्षात तुम्ही एकदा बघायला यावं असं माझी इच्छा. त्यांनी लगेचच मान्य केलं आणि त्या शेतावर आले. शेतावर आल्यानंतर अर्थात ते कृषी विज्ञानचे एम ई सी असल्यामुळे तर त्यांनी पाहिल्यानंतर ते फार भारावून गेले. ते म्हणले अरे हा कापूस एखाद्या शेतावर न राहता, एका शेतकऱ्याच्या शेतावर न राहता अनेक शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे, ते I C R पर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढचं मात्र दिनेशजी I C R मध्ये महापात्रा त्यावेळेला चेअरमन होते. त्यांना म्हटलं की सर तुम्ही, दिनेशजी म्हणाले की हा कापूस बघायला तुम्ही आलं पाहिजे. तारखा येत होत्या, बदलत होत्या, परंतु त्या वर्षी काही महापात्रांचं येणं झालं नाही. पण व्हाईस चेअरमन सुरेशजी चौधरीला घेऊन स्वतः दिनेशजी दिल्लीवरून संभाजीनगरला आले. आणि मग संभाजीनगरला आल्यानंतर सुरेशजी चौधरी तेही अतिशय प्रभावी झाले. त्याने एक वाक्य उच्चारलं. ते म्हणाले की हे तंत्रज्ञान सायंटिफिक आहे म्हणाले. दादा लाडनी फार दोन गोष्टी साध्या सांगितल्या. त्यांनी एक सांगितलं की गळ फांदी काढा आणि दुसरं असं सांगितलं की कमरे एवढी उंची ठेवा. किती साधी गोष्ट आहे म्हणाले. थोडा वेळ थांबून म्हणले ते साधं नाहीये, जे दिसायला साधं असतं ते साधं नसतं, ते फार अवघड असतं. आणि ते म्हणले साधं असतं तर आम्हाला का नाही कळालं आतापर्यंत? आणि मी काय एकटा शास्त्रज्ञ आहे का? आम्ही कॉटनमध्ये हजारो शास्त्रज्ञ आहे, आतापर्यंत कोणालाही आम्हाला कळालं नाही. त्या अर्थी नक्की ते साधं नव्हतं. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी दिनेशजींनी विश्वास सोडला नाही. पुढच्या वर्षी पुन्हा महापात्रांना चेअरमनला घेऊन आले. आता ते दोन्ही अधिकारी यायचे म्हणजे चारही विद्यापीठाचे कुलगुरू, चारही विद्यापीठाचे कॉटनचे शास्त्रज्ञ यांना येणं भागच असतं. त्याच्या अगोदर मी ढवणला खूप वेळा संपर्क केला, तुम्ही येऊन जा. ते म्हणाले मिटिंग आहे, फलान आहे. म्हणलं काय तुम्ही मिटिंगसाठीच विद्यापीठ आहे का? तुम्ही इथं येऊन बघायला तुमची तुमचं जबाबदारी. नाही नाही, मी तुमची भावना. म्हणलं भावनेचा विषय नाही, तुमच्या कर्तव्याची मी तुम्हाला जाणीव करून देतो. खूप बोललो त्यांना, पण एक दिवस त्यांचा फोन आला. तर दादा आता मात्र मी बघायला येणार आहे. म्हणलं बिलकुल येऊ नका, मला माहित आहे की आता वरून तुमचे साहेब आहे ते तुम्हाला येणं भागच नाही. त्या वेळेला महापात्र आल्यानंतर हे सर्व विद्यापीठाचे कुलगुरू, कॉटनचे शास्त्रज्ञ आले आणि महापात्र इतके भारावून गेले. त्यांनी हेच वाक्य उच्चारलं. ते म्हणाले की हे सायंटिफिक तंत्रज्ञान आहे म्हणाले. त्यांनी एक वाक्य असं म्हटलं की आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी असं म्हटलंय की आपलं उत्पन्न दुप्पट करा. आता मात्र कापसाच्या बाबतीत उत्पन्न वाढवायला आम्हाला अतिशय महत्वाचं तंत्र सापडलं, ते दादा लाड कापूस तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्या देशाचं उत्पन्न आम्ही दुप्पट नक्की करू असं महापात्र म्हणाले. हा विषय इथं थांबतो, परंतु मी जे आता असं म्हणालो, जर दिनेशजींनी महा महापात्रा म्हणजे I C आरचे chairman, vice chairman या क्षेत्रात आले नसते आणि त्या दिवशी दिनेशजीची पाहणी झाली नसती तर मला विचारलं तर हे तंत्रज्ञान खरं म्हणजे माझ्याबरोबर कळालं असतं. परंतु आपण पाहिलं की कुठं त्याला वेळ यावी लागते आणि कुणाच्या तरी कसा तरी कुणाच्या हाताने उद्धार व्हायचा आहे. जसं रामायणामध्ये रामाच्या पायाने अहिल्याचा उद्धार झाला, इथं दिनेशजीच्या हाताने कापूस याचा उद्धार झाला. मी संशोधन केलं, पण हे संशोधन आज तुमच्यापर्यंत यायचं जर श्रेय असेल तर मी नम्रपणे प्रामाणिकपणे कबूल करतो ते माननीय श्री ते अधिकारी आले नसते तर हे तंत्रज्ञान पुढे सरकलंच नसतं. आज आता आपण पाहिलं की आता आपण मी मगा बघितलं की हे खरं म्हणजे कापूस हे सोनं आहे. आता आपण आता हा मेळावा चाललाय, मी मराठवाड्यातला योगायोगाने तुम्ही आणि मी एका जिल्ह्यातले राहणारे आहोत. पण ज्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रातला आता शेतकरी सर्वजण बसले, पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी बसतो त्यावेळेला त्यांचे चेहरे असे फुललेले असतात, असं वाटतं की खूप दिवसानंतर ज्या घरात मूल जन्माला आला त्या मुलाच्या वाढदिवसासाठी आले की काय अशा आनंदाच्या चेहऱ्याने बसतात. परंतु मराठवाडा आणि त्यातल्या त्यात विदर्भ असा कोणी कार्यक्रम पाहिला कधी कोण्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर काही आनंद वाटत नाही. परवाला माझा विदर्भात वाशिमला प्रवास होता, असे शेतकरी आले, सर्व चेहरे पडलेले. मी बोलताना म्हणलं मला कळेना मी कापूस विषय मांडायला आलो का शोक सभेसाठी आलो, हे काही मला कळेच ना म्हणलं. तर आपण पाहिलं आनंद वा निराशा ही कशाशी जोडलेली असते, ती आर्थिक परिस्थिती जोडलेली असते. हे खरं आहे, आमच्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातला आर्थिक दृष्टीनं ते समृद्ध आहे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. खरं तर ते अशा पट्ट्यातले नाही किंवा इतके जमीनदार नाही की त्यांनी इतका आनंदी राहावं. खरं तर आपण भाग्यवान, निसर्गाच्या दृष्टीनं आपण अतिशय चांगल्या जमिनीमध्ये किंवा लँड होल्डिंग आज आपली बऱ्यापैकी चांगली आहे. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये, यातला मराठवाड्यामध्ये, मी केवळ आपण या जिल्ह्यातले म्हणून नाही, खेड्यापाड्यात एक म्हणे आपला तो बाबुराव दुसऱ्या तो बाब्या, अशा न्यायाने मी परभणी जिल्ह्याचं कौतुक करत नाहीये, माझा जिल्हा म्हणून. पण आपण पाहतो की पूर्ण मराठवाड्यात परभणी जिल्ह्यासारखा समृद्ध जिल्हा दुसरा कुठला नाही. या जिल्ह्याचे तिन्ही ऋतू, खरं म्हणजे उन्हाळा समृद्ध उन्हाळा म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा पाहिजे तसा पाहिजे तेवढं पाणी आपल्याला मिळतं, थंडी बऱ्यापैकी आहे. आणि ऊन तर आपण पाहतो, ऊन हे खरं तर माणसाला तापदायक जरी असलं, आपल्या सर्वांना माहिती की नाही मला माहित नाही, पण आपण असा प्रश्न विचारला की सर्वात उत्कृष्ट खत कोणता, कोणी गायच्या शेणाचं नाव देईल. शेणखत हा उत्कृष्ट खत आहे, शेणखत उत्कृष्ट खत आहे, पण सर्वोत्कृष्ट खत काय? सर्वोत्कृष्ट खत कोणता असेल तर तो सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाशा एवढा सर्वोत्कृष्ट खत कोणता नाही. सूर्यप्रकाशाने जमीन तापते, ती पिकाऊ होते, आणि म्हणून हा सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट खत परमेश्वराने आमच्या पदरात भरभरून टाकलेला आहे. असे तिन्ही ऋतू चांगले, एका अर्थाने जमीन चांगली, या जिल्ह्याला वारकरी संप्रदायाची बैठक पण चांगली लाभलेली आहे, अध्यात्माची बैठक चांगलेली आहे. ती भूमी एका अर्थाने संतांची पण भूमी आहे. संत म्हणजे त्या काळातले ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव या करता सांगत नाही. समजा परभणी पुणे जिल्हा आहे, आमच्या जिल्ह्यात तुकाराम महाराज जन्मले, परंतु परभणी जिल्ह्याची जी परंपरा आहे केवळ त्यावेळेला नाही, म्हणजे त्यावेळेला तर आहेच, वर्तमान काळात मोतीराम महाराज या जिल्ह्यातले, रंगनाथ महाराज या जिल्ह्यातले, रेडक्याचे ठाकूरबुवा ज्यांच्या घोड्याने आयुष्यभर एकादशी केली या जिल्ह्यातले, आणि आता मी आता संत दर्शन घेऊन आलो. ती संत अशा प्रकारची संतांची रचना वर्तमान काळामध्ये जिथं आहे तिथं हा परभणी जिल्हा आहे. माऊलीचा जो सोहळा असतो आषाढी ते पंढरपूर, या सोहळ्यामध्ये एकूण चार लाख लोक वीस दिवस चालत असतात. या वीस दिवसामध्ये चालणाऱ्या गटामध्ये साठ टक्के संख्या परभणी जिल्ह्याचे वारकरी असतात. राहिलेल्या चाळीस टक्क्यामध्ये साठ टक्के बीड जिल्ह्याचे असतात, उर्वरित बाकीच्या महाराष्ट्राचे असतात. म्हणजे एवढी अध्यात्माची पण इथं चांगली अशा प्रकारचा हा जिल्हा आहे. फक्त एकच आहे, जरा आपण थोडा काट टाकली पाहिजे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या बाब पश्चिम महाराष्ट्राला वैभवाच्या बाबतीत आरामात आम्ही ओव्हरटेक नक्की करू शकतो. फक्त काय, पूर्वी एक म्हण होती, कष्टाला फळ आहे. आपल्या खेड्यापाड्यातल्या म्हणी उच्चारायला फार सोप्या साध्या, पण त्रिकालाबाधित सत्य असलेलं तत्वज्ञान या म्हणीमध्ये दडलेलं आहे. त्या म्हणीबरोबरच आणखीन एक म्हण अशी आता त्या यांत्रिक युगामध्ये आपण उभी केली पाहिजे, ती म्हण आहे तंत्राला फळ आहे. तंत्राने जर आम्ही शेती करायला लागलो, आता विठ्ठलनी सांगितलं, विठ्ठलची बायको देवळाला मला भेटली, कार्यक्रम झाल्यावर तिने मला असं सांगितलं की दादा या दोन एकरात आम्ही कायम कापूस लावतो, मला कधी कधी दहा कधी बारा, पण बाराच्या पुढे एक कोण सुद्धा झाला नाही. दोन एकरात दहा ते बारा क्विंटल कापूस येत होतो. तुमचं युट्यूबवर आम्ही दोघं नवरा बायको भाषण ऐकतो आणि त्या पद्धतीने त्याने मला पाहिलं नव्हतं, मी त्यांना पाहिलं नव्हतं, त्या पद्धतीने मी कापूस केला. ती म्हणले माझं लग्न झालं तसं इथं बारा क्विंटलपेक्षा जास्त कापूस झाला नाही. माझं लग्न होऊन मला आता अठरा वर्ष झालेले आहे. या वर्षी तुमच्या पद्धतीने कापूस केला आणि या दोन एकरात मला अडोतीस क्विंटल कापूस झाला. बारावरून अडोतीस, हे बारावरून अडोतीस काय, हे तंत्राची काट धरल्यामुळे झालं. म्हणून जर आपण कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, या तंत्राने जर आपण गेलो, मला गेवराई तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याचा फोन आला, तो मी त्याला पाहिलं नाही, पण तो मला विचारत असतो, तो मला तुरीचे पाटे घालू का शेतात? म्हणजे पाटे घालू नको. नाही मला मला तूर पण घ्यायची आहे. मग असं कर म्हणलं, मी सांगितलं तसं कर, पाटा दोन तास घालू नको, एकच तास. आणि त्या एका तासामध्ये दोन रोपात अंतर चार फूट ठेव, चार पाच तास पुन्हा तास कर, पुन्हा सिंगल लाईन, पुन्हा दोन रोपातलं अंतर एक चार फूट ठेव, अशा पद्धतीने तूर घे. लावते वेळी दोन दाणे टाक, नंतर थोडे मोठे झाल्यावर एक काढून टाक आणि एकच रोप ठेव. मला मी विसरून गेलो त्याला सांगायला, त्याने लावलं आणि एकदम शेवटी त्याचा फोन आला, मला दादा झालं, मला कापूसही चांगला झाला आणि तूरही. मी म्हणलं किती झालं? दोन एकरात तीस क्विंटल कापूस आणि अठ्ठावीस क्विंटल तूर झाली. मला विश्वास न ठेवण्यासारखा रिझल्ट आहे. म्हणून आपण पाहतो या तंत्राने आम्ही काय करतो, खरं म्हणजे तूर हे छोटं वृक्ष आहे, मिनी वृक्ष आहे, छोटं झाड आहे, पण तुरीला सुद्धा तुरीला पाहिजे तेवढं अंतर देत नाही. आम्ही जसं सोयाबीन पेरतो, मूग पेरतो, तशी तुरी पेरायला लागतो आणि मग त्यामुळे जर त्याचं उत्पन्न आलं नाही, हा पिकाचा दोष आहे का तंत्राचा अभाव आहे? तर नक्की तंत्राचा अभाव आहे. आपण तंत्राची कास धरली तर मला असं वाटतंय परभणी जिल्हा भरभरून तुम्हाला वैभवाकडे, वैभवाच्या दिशेने नेणारा जिल्हा आहे. आता कापूस तंत्रज्ञानामध्ये खरं म्हणजे डॉक्युमेंटरी तुम्ही पाहिली आहे. कापूस हे खरं म्हणजे अनादी काळापासून, म्हणजे कापसाचा परंपरेने आपण पूर्वीचा कापूस आपण दोन हजार दोन ला सोडला, बीटी कॉटन आला आणि आपला कापूस आपण सोडून दिला. खरं म्हणजे कापसाचं आयुष्य किती, त्याची आयुष्याची मर्यादा किती आहे? तर खरं तर ह्या कापसाची आयुष्याची मर्यादा मला विचारलं तर काही हजारो वर्ष, आणि हजारो वर्ष या कापसाचं कारण त्याचं कारण आहे सत्ययुगात आम्ही सर्वजण विकसित होतो, पण आपल्याला सत्ययुग सोडून देऊ त्रेतायुगापासून आम्हाला कापसाचे पुरावे सापडतात. त्रेतायुगाच्या शेवटी आम्ही जर विचार केला, शेवटी रामायण घडलं आणि राम त्रेतायुगाच्या शेवटी रामायणात आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, रावणाने सीता हरण केलं, सीता लंकेमध्ये नेली. सीतेच्या शोधासाठी प्रभू रामचंद्रांनी नवे नवे जामवंत हनुमान यांची नियुक्ती केली. समुद्रापर्यंत सर्व, पण लंकेमध्ये फक्त एकटे हनुमान जाऊ शकले, त्यांना शक्य होतं. सीतेचा शोध लावला आणि सीतेचा हरण केल्यामुळे रावणाबद्दल हनुमानाच्या मनात राग असणं अगदी स्वाभाविक होतं, म्हणून ते अशोकवन उद्ध्वस्त केलं. अशोकवन उद्ध्वस्त ही बातमी रावणापर्यंत गेली. वानराला पकडून आणला, त्यांनी पकडून आणला म्हणायच्या हनुमानच दरबारात गेले आणि ज्या सिंहासनावर रावण उंच बसला होता, मी प्रभूचा दास आहे, त्याच्यापेक्षा कसा खाली राहू असं म्हणून त्यांनी आपल्या शेपटीचे वेटाळे करत करत याच्या सिंहासनापेक्षा उंच याच्यावर आरूढ झाला आणि रावणाकडे टक लावून बघत होता. त्या त्याला लक्षात आलं या शेपटीमुळे त्यांनी सिंहासन केलं, त्याची शेपूट जाळून टाकू. मग शेपूट जाळण्यासाठी लंकेतले वस्त्र आणायला सांगितलं. ज्या अर्थी लंकेतून वस्त्र आणले, वस्त्र होते ते कापड होतं, कापड होतं त्या अर्थी कापूस होता. त्रेतायुगामध्ये आम्हाला कापडाचा पुरावा, कापसाचा पुरावा मिळाला. द्वापार युगामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे द्रौपदीचं वस्त्र हरण. ज्या अर्थी द्रौपदीचं वस्त्र हरण झालं, वस्त्र होतं म्हणजे कापूस होता, कापूस कापूस होता. आणि तेव्हापासूनचा जर विचार केला, अगदी ज्या अमेरिकेला आम्ही प्रगत म्हणतो, चारशे साडेचारशे वर्षापूर्वी अमेरिका ही विवस्त्र होती. जवळजवळ जगाच्या अंगावर वस्त्र घालण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भारताने केलं. त्रेतायुगाच्या शेवटापासून आतापर्यंत जर कालावधीचा विचार केला तर तो काही हजारो वर्षाचा तो कालावधी, म्हणजे इतकं जुनं पीक आहे ते आमचं. आणि केवळ जुनं पीक नाही, आतापर्यंत ते आमच्या घरातलं कॅश क्रॉप म्हणून राहिलेलं आहे. आताही ते कॅश क्रॉप आहे. सदरच्या काळात हे जे संकरित वाण आहे त्याचा थोडा सुरुवातीला खूप उत्पन्न दिलं, पण नंतर नंतर त्याचं जसं उत्पन्न वाढत गेलं आणि उत्पादन खर्च वाढत गेला आणि उत्पन्न घटत गेलं, त्यावेळेला ते शेतकऱ्याला परवडण्याचं झालं. मग शेतकऱ्यांनी फारकत घेतली.